नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झेन कथा मराठीमध्ये या शृंखलेत आजची कथा आहे कष्ट नाहीत तर अन्न नाही. गोष्ट चायनामधली आहे, पूर्वीच्या काळातली. तेव्हा चायनामध्ये याकुजो नावाचे एक झेन धर्मगुरू होते आणि त्यांचा मठ होता स्वतःचा. वयाने मोठे होते, अर्थात आध्यात्मिक पातळीवर देखील त्यांनी खूप उंची गाठलेली होती. त्यांना कष्ट करायची प्रचंड आवड होती. ते आपल्या शेतात कष्ट करायचे, बागेत कष्ट करायचे आणि दिवसभर इतर शिष्यांबरोबर तरुण मुलांसारखे 80व्या वर्षात असताना देखील स्वतः पेरणी कर, झाडांची छाटणी कर, फळं उतरव वगैरे वगैरे सगळी जी कुठली बागेतली आणि शेतीची कामं असतील ते स्वतः पूर्ण सहभाग त्यांचा असायचा, पूर्ण भाग घ्यायचे. आणि त्यांचे शिष्य जे होते त्यांचं शिष्यांचं या गुरूंवर फार प्रेम होतं आणि त्यांना कधी कधी खूप वाईट वाटायचं की आपले गुरु आता एवढे म्हातारे आहेत, 80 वर्षाचे झालेत, ते कशाला एवढं कष्ट घेतात. पण त्यांना हे माहिती होतं की त्यांनी जर गुरूंना सांगितलं की तुम्ही कष्ट घेऊ नका तर ते ऐकणार नाहीत. म्हणून त्यांनी एकदा काय केलं, गुरूंची याकुजो गुरु जे आहेत त्यांची सगळी अवजारं, हत्यारं सगळी जी काही आहेत <clears throat> ती लपवून ठेवली. हत्यारं लपवून ठेवली तर त्या दिवशी याकुजो गुरु जेवलेच नाहीत. दुसऱ्या दिवशीही तेच, याकुजो गुरु पुन्हा जेवले नाहीत. तिसऱ्या दिवशीही जेवले नाहीत. शेवटी 3 दिवस आपले गुरुजी जेवले नाही आहेत, अन्न ग्रहण केलेलं नाही आहे. हे बघून शिष्यांनाही वाईट वाटतं की बहुतेक आपल्यावर ते रागावले असणार, आपण त्यांची अवजारं, साहित्य सगळी लपून ठेवली. आपण एक काम करू, आपण त्यांना ती अवजारं पुन्हा देऊन टाकू. त्यामुळे चौथ्या दिवशी सकाळी ती हत्यारं ती विद्यार्थी मंडळी पुन्हा एकदा गुरूंच्या इथे ठेवून देतात. त्या दिवशी गुरु शेतीमध्ये, बागेमध्ये सगळीकडे काम करतात, कष्ट करतात आणि रात्री व्यवस्थित जेवतात, ज्याप्रमाणे ते आधी जेवत आले होते.
त्या दिवशी गुरूंनी विद्यार्थ्यांना एकच उपदेश केला, कष्ट नाही तर अन्न नाही. कथा एवढीच आहे की जिथे गुरु म्हणतात की कष्ट नाही तर अन्न नाही. खरं तर या कथेतून घेण्यासारखं बरंच काही आहे. एवढं वय झाल्यानंतर देखील कष्ट करण्याची आवड, कष्ट करण्याची इच्छा असणं हे देखील खूप महत्त्वाचं आणि वाखाणण्याजोगं आहे. दुसरं असं की तात्पर्य मला जर विचाराल या कथेचं तर ते असं आहे की जर तुम्ही कष्ट करणार नसाल तर तुम्ही अन्न घ्यायला, जेवण करायला पात्र ठरत नाही. थोडक्यात ऐत खाऊ ज्याला आपण म्हणतो तसं होऊ नका. ऐत खाऊ होऊ नका, कष्ट करा. आधी जेवणाच्या, अन्न मिळवण्याच्या, अन्न ग्रहण करण्याच्या योग्य म्हणा, पात्र व्हा आणि मग खायला घ्या. म्हणजे भुईला भार होऊ नका. आता हे खाण्याबद्दल झालं, पण आणखीनचा विचार केला तर हे फक्त खाण्यापुरतं मर्यादित नाही आहे. मला जो उपदेश दिसतो या कथेमध्ये तो असा आहे की आधी एखादी गोष्ट मिळवण्यासाठी पात्र बना, योग्यता सिद्ध करा आणि मग ती गोष्ट घ्या. आपल्याकडे झालं आहे असं दुर्दैवाने. आता हे ऐकताना देखील खूप लोकांना वाईट वाटतं की मी असं का बोलतो. कधी कधी खूप वृक्ष आणि काय म्हणतात त्याला, रूढ इंग्रजीत असं पण वाटतं. पण गेल्या 70-72 वर्षांमध्ये भारत एक फुकट्यांचा देश बनलेला आहे, ज्याला त्याला सगळं काही फुकट हवं असतं. सगळं फुकट. जन्माला यायचं फुकट, शिक्षण घ्यायचं फुकट, मोठं व्हायचं फुकट, सरकारने सगळं द्यायचं फुकट. आपण काय कष्ट करायचे? काहीच नाही. सगळं काही सरकारवर टाकून द्यायचं आणि फुकटाची अपेक्षा करायची.
आपल्याला लागू पडणारा हा उपदेश आहे. प्रत्येक माणसाने जर ठरवलं की जोपर्यंत मी कष्ट घेत नाही कुठल्या गोष्टीसाठी तोपर्यंत ती गोष्ट उपभोगण्याचा मला अधिकार नाही, हे जोपर्यंत आपण ही गाठ आपल्या मनाला बांधत नाही तोपर्यंत देशाची, राष्ट्राची आणि समाजाची प्रगती अशक्य आहे. हे गुरु पण तेच सांगतात, मी कष्ट केले नाहीत मी अन्न खाणार नाही, कारण की मी पात्रता सिद्ध केली नाही. पात्रता सिद्ध केली त्या दिवशी जेवले परत. तसंच जर समाजातल्या प्रत्येक माणसाने ठरवलं की मी कष्ट घेतल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचा उपभोग घेणार नाही, जोपर्यंत मी समाजासाठी, कुटुंबासाठी काही कष्ट घेत नाही तोपर्यंत मला कुठलीही विलासिता भोगता येणार नाही, मी त्याला पात्र नाही, योग्यता नाही. तर हा मला सुचलेला जो गर्भितार्थ होता, तात्पर्य जे होतं ते हे होतं, कष्ट नाही तर अन्न नाही, कष्ट नाही तर पात्रता नाही, कष्ट नाही तर योग्यता नाही. सगळं काही फुकट नाही झालं पाहिजे, असं कष्ट केले पाहिजेत. इंग्रजीमध्ये एक सुंदर शब्द आहे, टू अर्न. तुम्ही अर्न केलं पाहिजे. हे किती लाचारी आहे, कोणीतरी तुम्हाला काहीतरी फुकट आणून देतोय. माझ्या दृष्टीने ही लाचारी आहे. आणि असं फुकट मिळालं त्याला स्पर्शही नको. आपल्या कष्टाने जे काही मिळेल, जे काही असेल ते दोन घाससुद्धा त्या फुकट मिळालेल्या गोष्टीपेक्षा काही स्वादिष्ट आहेत. मला हा उपदेश या कथेमध्ये दिसला. हे तात्पर्य मला दिसलं की मी कष्ट केले नाही, मी पात्रता सिद्ध केली नाही, मी ते उपभोगणार नाही. माफ करा, माझा घसा अजून तितकासा ठीक नाही झाला, पण असो, कथा इतकीच होती. कथेचं तात्पर्यही मी सांगितलं जे मला सुचलं ते. मी आधी म्हणालो तसं कथेतून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत की तुम्ही तुमच्या मतांवर ठाम असायला हवं, हे देखील एक तात्पर्य आहे. तुम्ही तुमचे जे नीती आहे, तुमची जी नीतिमत्ता आहे, मोराल आहेत, तुमचे तत्व आहेत, त्यावर तुम्ही ठाम असले पाहिजेत. अवजार नाही म्हणून मी कष्ट नाही केले म्हणून मी खाणार नाही. जर तुम्ही हे तत्त्व बाळगलं आहे की मी कष्ट करणार तेव्हाच खाईन, जर मी पात्रता सिद्ध करेन तेव्हाच घेईन, जेव्हा मी योग्य होईन तेव्हाच उपभोग घेईन, हे तत्त्व जर तुम्ही बाळगलं तर तुम्ही उपभोगाच्या मागे लागण्यापेक्षा योग्यता वाढवण्याच्या मागे लागाल, पात्र बनण्याच्या मागे लागाल, जे जास्त योग्य आहे तुमच्यासाठी आणि समाजासाठी सुद्धा. माणसाची योग्यता वाढली पाहिजे तरच प्रगती आहे. तर ही होती आजची कथा. तुम्हाला कथा कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्हाला जर काही वेगळं तात्पर्य सुचलं असेल तर तेही मला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये कळवा. मला वाचायला ऐकायला जरूर आवडेल. आणि आधी म्हणालो तर त्याप्रमाणे घसा अजून पुरता बरा झालेला नाही आहे, त्यामुळे कदाचित माझा आवाज वेगळा ऐकू येत असेल, कदाचित तुम्हाला त्रासही होत असेल, तर I am very sorry about that. पण फार काळ मी सुद्धा तुमच्यापासून लांब नाही राहू शकत, त्यामुळे माझी पूर्ण खात्री आहे की तुम्ही थोडा त्रास काही दिवस सहन कराल. माझेच मित्र आहात तुम्ही सगळे, त्यामुळे आपण हा प्रवास चालू ठेवूयात, प्रश्नच नाही. पण मलाही बरेच दिवस म्हणजे काय तर 2-3 दिवस तरीसुद्धा मला ते इतके दिवस वाटले की अरे बापरे, नाही, आपण गेलं पाहिजे. सो यूट्यूबवरती मी येत राहीनच आपल्या तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारायला, बोलायला, भेटायला. पण आजची कथा इथेच थांबवतो. पुन्हा एकदा कथा आवडली तर जरूर लाईक करा, शेअर देखील करा. आणि तुम्हाला काही वेगळं तात्पर्य सुचलं का किंवा तुम्हाला काही वेगळा बोध मिळाला का हे मला व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की कळवा. देवाच्या कृपेने घसा हळूहळू ठीक होतोय, त्यामुळे हा त्रास देखील मला आणि तुम्हाला ऐकताना कमी होईल अशी आपण अपेक्षा करूयात. बाकी आपण भेटत राहूच. काळजी घ्या स्वतःची, दुसऱ्यांची, सगळ्यांची. ठीक आहे, भेटूयात परत. Thank you very much. Good night. हो, thank you Nilesh. Yeah, yes, thank you. Thank you for coming live. जे जे लाईव्ह आले होते त्यांचे खूप खूप आभार. काळजी घ्या.